आपल्या चॅनलमधील प्रत्येक रेसिपीमध्ये जेव्हा जेव्हा ही Garam Masala यूज झालेला आहे, या स्पेशल गरम मसाल्याची आज आपण रेसिपी पाहणार आहोत, तेही अगदी पारंपरिक पद्धतीने. नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी आई तुम्हा सर्वांचा आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
घरगुती स्पेशल Garam Masala.
आणि तुम्ही पाहतात आपला gharcha swaad. तर चला आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ काय काय साहित्य आहे ते सुद्धा पाहून घेऊया.
इथे मी खसखस घेतलेले आहे, धने, त्रिफला, नाकेश्वर, हिरवी वेलची, बडीशेप, तेजपत्ता, दगडफूल, जिरं, दालचिनी, लवंग, जायफळ, मसाला वेलची, काळे मिरी, चक्रीफूल आणि हे साजिरे.
मित्रांनो, हे सर्व साहित्यांचे प्रमाण तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व साहित्य आहे ना ते आपल्याला भाजायचं आहे. पण भाजताना काय करायचं आहे, ही खसखस, जिरं, साजिरं, दगडफूल, बडीशेप, आता ह्या वस्तू आहेत ना नाजूक आहेत, त्या आपण वेगळ्या भाजूया. आणि ह्या वस्तू आहेत ना ह्या टणक आहेत, तर ह्या आपण एकत्र भाजल्या तरी चालतील.
बरोबर, कारण का ज्या नाजूक वस्तू आहेत त्या जर ह्यांच्यासोबत भाजल्या तर त्या लगेच करपून देखील जातील, जळण्याची देखील शक्यता आहे. त्याच्यामुळे आपण वेगवेगळेच भाजून घेऊया.
आपल्याला आता गॅस आहे ना स्लोच ठेवायचा आहे आणि ज्या टणक वस्तू आहेत ना त्या पहिल्यांदा आपण भाजून घेऊया, परतून घेऊया. आता या वस्तू आहेत ना आपल्याला तीन ते चार मिनिटं आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे बघा आपलं भाजून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. गॅस बंद करू. आता हे बाकीच्या वस्तू आहेत ना त्या सुद्धा आपण भाजून घेऊया. आपला हा पॅन आहे ना तो गरम आहे. आपल्याला एक मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे हे साहित्य. हे बघा आपला Garam Masala आहे ना भाजून झालेला आहे. आता गॅस बंद करूया. आता हे साहित्य भाजून झालेलं आहे ना, तर आता गरम असतानाच आपल्याला खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाट्यावर वाटून घ्यायचं आहे.
हा बघा आपला थोडासा कुटून झालेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा बारीक एकदम पाट्यावर करून घ्यायचा आपल्याला. हा बघा मी पाटा घेतलेला आहे. आता या पाट्यावर आपण हा Garam Masala आहे ना तो काढूया. आता तुमच्याकडे जर पाटा नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा वाटू शकता, पण इथे मी पाटा मुद्दाम घेतलेला आहे, कारण की या पाट्यावर वाटले ना मसाला तर त्याची चव नाही बदलत आणि गरम मसाल्याचा सुगंध आहे ना तो जास्त वेळ टिकून राहतो. तर आपण आता पाट्यावर वाटून घेऊया. हा बघा आपला Garam Masala आहे ना वाटून झालेला आहे. आता काय करायचं आपल्याला या वाटग्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता हा Garam Masala ना तुम्ही मटण, चिकन किंवा कोणत्याही भाजीमध्ये वापरू शकता. जसं का आपण चवली वगैरे, कडधान्य याच्यामध्ये सुद्धा वा-, वापरू शकता.
क्या बात आहे मित्रांनो. मग तुम्हाला आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण अशाच मस्त की तुम्हाला पारंपरिक आणि घरगुती रेसिपींचा आस्वाद घ्यायला मिळणार आहे. हा मसाला कोणत्याही चिनी मातीच्या बरणीमध्ये किंवा हवाबंद बरणीमध्ये साठवून आरामात पाच ते सहा महिने तरी या घरगुती स्पेशल मसाल्याचा आस्वाद घेऊ शकता. मित्रांनो, ही रेसिपी नक्की घरी ट्राय करायची आणि ट्राय करून झाल्याच्या नंतर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. चला अशीच एक साधी सोपी रेसिपी घेऊन पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटूया. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.